ब्रह्मपुरी तालुक्यातील पिंपळगाव येथील नानाजी मेश्राम यांची मुलगी डॉक्टर उदय धाबर्डे यांची पत्नी प्रेरणा धाबर्डे हिने आपल्या अथक प्रयत्नातून सौंदर्य किताब स्पर्धेत सहभाग घेतला आणि सौंदर्य किताब पटकावून Miss Chhattisgarh, Miss India, Miss Universe बनल्या. तसेच भीमा कोरेगाव शौर्यगाथा महानाट्य प्रयोगात रमाबाई चित्रपटात अभिनेत्री म्हणून काम करण्याची संधी देखील त्यांना प्राप्त झाली आहे. त्यामुळे समस्त ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील पिंपळगाव हे प्रेरणा धाबर्डे यांचे जन्मगाव आहे. त्यामुळे प्रथमच स्वगावी परतल्यानंतर गावकऱ्यांच्या वतीने प्रेरणा यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. या सत्कार समारंभाच्या प्रसंगी सरपंच सुरेश दुनेदार, उपसरपंच जगदीश बनकर, माजी सरपंच आणि उद्योगपती सुनील धांडे, गुड्डू बगणारे, देवीदास गडे, दादाजी मेश्राम, यशवंती मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते.
कुठे फसवणूक करून घेऊ नका आपली. तर हे सगळ्यात महत्वाचं आहे जे मला सांगायचं, कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं आणि खूप चांगले वाईट सगळ्याच ठिकाणी लोक असतात असं, आणि आपल्यावर पण असते की आपण कसं वागतो, आपण आपली रक्षा करता आली पाहिजे स्वतःला. तर हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मुलांनाही सांगायची इच्छा होत आहे मला की एज्युकेशन त्यांनाही खूप जरुरी आहे. इथे तर आजकाल खूप म्हणजे आधी तर आम्ही तिथपर्यंत गेलो तर आता आणखी खूप साऱ्या सुविधा, तेव्हा तर एवढी सुविधा नाही होती. आता इथे बस येते, शाळेची बस येते, कॉलेजमध्ये जायला सुविधा आहे, बसने जाता येते, तिथे जाऊन राहावं नाही लागत. तर खूप जास्त एज्युकेशन घ्या.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.